नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे सोयाबीन बाजार भाव. तर आज सोयाबीन या पिकासाठी पहिली बाजार समिती आहे माजलगाव. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसामान्य दर चार हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर चार हजार तीनशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. उदगीर कमीत कमी दर चार हजार तीनशे चाळीस, सर्वसामान्य दर चार हजार तीनशे सत्तावन्न, तर जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. किमान दर तुळजापूर कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसामान्य दर चार हजार तीनशे, तर जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये. अमरावती कमीत कमी दर चार हजार दोनशे, सर्वसामान्य दर चार हजार दोनशे एकोणचाळीस, तर जास्तीचा दर चार हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये. नागपूर कमीत कमी दर चार हजार शंभर, सर्वसामान्य दर चार हजार दोनशे एकोणसत्तर, तर जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये. लातूर कमीत कमी दर चार हजार, सर्वसामान्य दर चार हजार तीनशे सत्तर, जास्तीचा दर चार हजार चारशे अठरा रुपये. यानंतर मुरुड किम कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसामान्य दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर, तर जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये. यानंतर जालना कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वसामान्य दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर, तर जास्तीचा दर चार हजार तीनशे अकरा. अकोला कमीत कमी दर चार हजार, सर्वसामान्य दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचवीस रुपये. यानंतर हिंगणघाट कमीत कमी दर दोन हजार सहाशे, सर्वसामान्य दर तीन हजार पाचशे, तर जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम कमीत कमी दर चार हजार दोनशे दहा, सर्वसामान्य दर चार हजार दोनशे पन्नास, तर जास्तीचा दर चार हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. बाभुळगाव कमीत कमी दर चार हजार, सर्वसामान्य दर चार हजार तीनशे तीस, जास्तीचा दर चार हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. सावनेर कमीत कमी दर तीन हजार सातशे तीस, सर्वसामान्य दर चार हजार शंभर, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये. मलकापूर कमीत कमी दर तीन हजार सातशे, सर्वसामान्य दर चार हजार दोनशे सत्तर, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बीड कमीत कमी दर चार हजार चारशे, सर्वसामान्य दर चार हजार चारशे दहा, तर जास्तीचा दर चार हजार चारशे वीस रुपये. चिखली कमीत कमी दर चार हजार एकशे एकतीस, सर्वसामान्य दर चार हजार दोनशे पाच, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल प्रमाणे असा होता. तर हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. आणखी बाजारभाव जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.